अवकाळी पावसात घरावर वीज पडून 28 दिवसाच्या चिमुकलीचा मृत्यू. मोखावणे ग्रामपंचायत अंतर्गत बोरीचा माळ येथे घडली घटना. काल संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास अवकाळी पावसात वीज पडून घडली घटना. कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी केले होते दाखल. पुढील उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी 28 दिवसाच्या चिमुकलीला केले मृत घोषित. मृत मुलीचे वडील सखाराम मुकणे हे मोखावणे ग्रामपंचायत बोरीचा माळ येथील रहिवासी. 28 दिवसाच्या मृत मुलीचे नाव लक्ष्मी सखाराम मुकणे. घरावर वीज पडून 28 दिवसाच्या चिमुकलीचा मृत्यू.